आतापर्यंत सर्व धर्म सर्व समाजासाठी काम करणारी बहुजन विकास आघाडी आहे. संधी साधू नये. हे जे आलेले आहेत पावसाळ्यातले बेडूक ते फक्त निवडणुकीपुरतं आहे आणि निवडणुकीनंतर गायब होतात, हे तुम्हाला माहिती आहे का? आज कोणी कुठेही असला तरी त्याचा जन्म बहुजन विकास आघाडीतनं झालेला आहे. त्यांनी कार्याची दीक्षा बहुजन विकास आघाडीतनं घेतला आहे. आमचं म्हणणं आहे कोणी कुठेही असो.
आपण सगळे पाहता Thinking Of Youth विचार युवकांची. सध्या आज छठचा हा महापर्व विरार फुलपाडाच्या डॅम परिसरात आपण बघू शकतात कशा प्रकारे अधिकतम इकडे लोक श्रद्धालू या ठिकाणी आलेले आहे आणि चांगल्यापणाने आज संध्याकाळची वेळ आहे, चांगल्यापणाने लोक इकडे पूजापाठ करत आहेत. त्याचबरोबर आपण छठ पूजा समिती या व्यासपीठावरती उपस्थित आहे. आमच्या पाठीमागे बघू शकता तमाम इकडचे बहुजन विकास आघाडीचे वरिष्ठ कार्यकर्ता, त्याचबरोबर इकडचे संघटक सचिव आजू पाटील आपल्याबरोबर उपस्थित, त्यांच्याकडे आपण चर्चा करणार आहे नेमका कशा प्रकारे हा छठचा विरोध करण्यात आलेला, छठ होणारच नाही अशी गोष्ट कुठे कुठे चालत होती, पण सध्या छठ चांगल्यापणाने आणि त्याचा जिता जागता उदाहरण आपण आपल्या कॅमेऱ्याच्या मार्फत आपल्याला दाखवत आहोत. सध्या आजू पाटील जी आहे, आजू पाटीलजी काय म्हणणार, जशा प्रकारे एक टायमाला छठचा विरोध होता, छठ पूजा होणार नाही कोर्टाचा निर्देश होता, पण आता भरपूर मोठ्या संख्येने इकडे लोक आलेले आणि छठ पण मनवत आहे, काय बोलणार?
ठीक आहे, ही जी समस्या होती ही संपूर्ण भारतभर चालू आहे, कारण कोर्टाचे काही आदेश असतात, परंतु पुढच्या वेळी काही कोर्टाचे आदेश असले तरी ही समस्या राहणार नाही. किंवा वसई विरारमध्ये ज्या ज्या ठिकाणी असे घाट बनवणं शक्य आहे, म्हणजे नारंगीपासून ते चिखलडोंगरे आणि इकडे हायवेपासून ते नायगावपर्यंत मोठा समुद्र किनारा किंवा खाडी किनारा आहे आणि त्या ठिकाणी आणि जिकडे जिकडे तलाव आहे, पाण्याचे सोर्स आहेत, त्या त्या सगळ्या ठिकाणी पुढच्या वर्षीपर्यंत ही सुविधा केली जाईल, जेणेकरून दरवेळी ज्या या अडचणी येतात त्या कुठचीही अडचण राहणार नाही आणि कोणाची मनं दुखावली जाणार नाही आणि कोणालाही त्रास होणार नाही. कारण नुसतं सूर्यास्त ते सूर्योदय एवढा वेळ नाही, तर ज्या या महिला आहेत, जे भाविक आहेत, त्यांना अनेक अडचणींना सामना करायला लागतो, त्या देखील होऊ नये त्यासाठी लाईट पासून जे चढायला उतरला काही ठिकाणी पायऱ्या सिंगल पायऱ्या आहेत त्या डबल पायऱ्या कशा करता येतील किंवा ज्या ज्या अडचणी आहेत त्या या छट पूजेनंतर एक बैठक घेऊन फक्त छटच नाही तर अन्य देखील गोष्टीसाठी, धार्मिक गोष्टीसाठी जिकडे पाण्याचा संबंध येतो का तलावांचा संबंध येतो त्या समस्या कशा सॉल्व्ह करायच्या ती लवकर लवकर आपल्या सगळ्या टीम बरोबर मिटिंग घेऊन महापालिकेने नाही केले तर आम्ही स्वतःच्या खर्चाने त्या समस्या सॉल्व्ह करू.
पण महत्वाचा प्रश्न असं पण आहे, गणपती मूर्ती आपला विसर्जन करण्याचा विरोध होता, त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडी हस्तक्षेप नाही केला, पुढाकार नाही घेतला, पण आता छठ पर्वासाठी पुढाकार घेऊन एवढी मोठी मिटिंग आयोजित करून आता कार्यक्रम सुद्धा साजरा होतो, त्याबद्दल काय म्हणा? कारण की मराठी लोकांचा कुठे ना कुठे मन दुःख झालेलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, गणेश विसर्जनासाठी पहिल्यापासून प्रयत्न बहुजन विकास आघाडी लोकनेते हितेंद्र ठाकूर करत होते. लोकांना माहिती नाही का ज्या ज्या ठिकाणी शक्य झालं त्या त्या ठिकाणी गणेश विसर्जन करण्यासाठी. आणि सगळ्यात पहिला गेले पाच सहा वर्ष फिरता तलाव गणेश विसर्जनासाठी बहुजन विकास आघाडीनेच सुरुवात केली वसई विरारमध्ये आणि मोठ्या प्रमाणामध्ये कृत्रिम तलाव बनवले. हे म्युन्सिपाल्टीने नंतर बनवले, आधी बहुजन विकास आघाडीने बनवले. लोकांच्या दारात त्यांचा तलाव गेला, फिरता तलाव गेला आणि हा देखील प्रयोग केलेला आहे. आणि यापुढे लोकांना तलावावर जायची गरज नाही, तर घरोघर गणेश विसर्जनासाठी तलाव त्यांच्या दारी कसा आहे ही योजना आम्ही मोठ्या प्रमाणात राबवलेली, पुढच्या वेळी ती मोठ्या प्रमाणात राबवू.
असं नाही वाटत ना का आता निवडणूक येते त्यासाठी आपण उत्तर भारतीय लोकसंख्या वसई विरारमध्ये अधिकतम आहे, त्यांना मतदारासाठी आपले मतदार आहे, त्यासाठी तुम्ही पुढाकार जास्त प्रमाणात घेता आणि भूमिपुत्रासाठी काही नाही.
एक लक्षात घ्या, आतापर्यंत सर्व धर्म सर्व समाजासाठी काम करणारी बहुजन विकास आघाडी आहे. संधी साधू नये. हे जे आलेले आहेत पावसाळ्यातले बेडूक ते फक्त निवडणुकीपुरतं आहे आणि निवडणुकीनंतर गायब होतात, हे तुम्हाला माहिती आहे का? आज कोणी कुठेही असलं तरी त्याचा जन्म बहुजन विकास आघाडीतनं झालेला आहे, त्यांनी कार्याची दीक्षा बहुजन विकास आघाडीतनं घेतलाय. आमचं म्हणणं आहे कोणी कुठेही असो, परंतु समाजासाठी जे करण्याचे शिक्षण हितेंद्र ठाकूरांनी दिलं आहे ते सगळ्यांनी करत राहिलं पाहिजे.
धन्यवाद आमची चर्चा केली. बघितलं, हे होते बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव आजीव पाटील यांनी थेट सांगितलेलं आहे जशा प्रकारे आपण सर्व गोष्टीला परवानगी दिलेली आहे तर परवानगीचा फक्त तात्पर्य होतं का आपला हे छट पर्व चांगल्यापणे साजरा होणार आहे आणि पर्यावरणाला लक्षात घेऊन या सर्व गोष्टीचा कार्यक्रम करण्यात आला. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला देत राहू. नमस्कार.